राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
हम अपना अधिकार मांगते हैं। नागपूर परिसराला न्याय मिळाला पाहिजे.
होश में, होश में, हम अपना अधिकार मांगते हैं, हम अपना अधिकार मांगते हैं।
शंकरनगर भागातील घरकुल परिसरातील सर्व नागरिक आहोत. गेल्या अडीच तीन वर्षापासून आम्ही नगर परिषदला वारंवार वेगवेगळ्या स्वरूपात निवेदनं दिली, आंदोलन केली की आम्हाला, आम्ही मानव आहे, आम्हाला मानव म्हणून जगण्याचा अधिकार द्यावा, आम्हाला मानवी मूलभूत अधिकारांची प्राप्ती करून द्यावी. आमचे जास्त मागण्या नाही आहेत, फक्त घरकुल परिसरामध्ये पाईपलाईन चालू करण्यात यावी, घरकुल परिसरातील नागरिकांना घर अधि- अधिकृत करून देण्यात यावे, जेणेकरून तिथं स्वच्छता, तिथं काही वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम आयोजित केले जातील, वेगवेगळ्या शासनाच्या योजना लागू होतील. या साध्या साध्या मागण्यासाठी, स्वच्छतेसाठी, पाण्यासाठी, इलेक्ट्रिकसाठी, रस्त्यासाठी, या अत्यंत साध्या मागण्यासाठी आम्ही नगर परिषदला गेल्या अडीच वर्षापासून निवेदनं देत आहेत, पण आजपर्यंत कुठल्याही प्रकारची नगर परिषदनं दखल घेतलेली नाही. मग आम्ही समजावं काय? हा बहुमूल बौद्ध प्रदेश असल्यामुळे, बहुमूल संख्येने बौद्ध वस्ती असल्यामुळे इथं तुम्हाला इथं तुम्हाला काम करायचं नाही का? इथं तुम्हाला लोकांचं कल्याण करायचं नाही का? हा नगर परिषदचा उद्देश इथं स्पष्ट दिसून येत आहे.